देशातल्या मंदिरांबाहेर प्रसाद विक्रेत्यांसाठी ओम प्रमाणपत्र सुरू करण्यात आलेलं आहे. हलाल प्रमाणपत्राच्या पार्श्वभूमीवर हे प्रमाणपत्र असणार आहेत असा दावा करण्यात येतोय. रणजीत सावरकर यांच्या ओम प्रतिष्ठानच्या संकल्पनेतून हे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वी त्र्यंबकेश्वर मंदिराच्या बाहेर अन्न आणि औषध प्रशासनाने छापे टाकत प्रसाद विक्रेत्यांवर कारवाई केली होती. त्या पार्श्वभूमीवर प्रसादाच्या शुद्धीकरणाच्या दृष्टीनं ओम प्रमाणपत्र सुरू करण्यात आल्याचं हिंदू संघटना सांगतायत. प्रसादाच्या शुद्धीकरणासाठी काय निकष असणार आहेत याबाबत अन्न आणि औषध प्रशासनाने हात वर केलेले आहेत.
शिवाजी महाराज जय हनुमान.
मला सांगा, हलालला कुठे सरकारी मान्यता आहे? तरी I S R D C पासून सगळे हलाल घेतात की नाही? याला कारण आहे की मुस्लिम धर्मीय त्यांच्या धर्माबद्दल अत्यंत सक्षम आहेत, जागरूक आहेत. ते म्हणतात की आम्हाला आमच्या धर्मानुसार नसेल तर आम्ही घेणार नाही. त्याच्यामुळे हे हलाल टुरिझम हलाल हॉस्पिटलपर्यंत गेलेलं आहे. तर हिंदूंना हा श्रद्धा जपायचा अधिकार नाही का? हा प्रश्न तुम्ही आधी हलाल सर्टिफिकेशनवाल्याला विचारला पाहिजे की तुमच्याकडे काही स- शासकीय आहे का?
सर्व धर्माचार्यांनी हा निर्णय घेतला की प्रसाद शुद्धी हाच एकमेव पर्याय आहे आणि त्या प्रसाद शुद्धीसाठी हिंदू धर्मीय दुकानदारांना ओम सर्टिफाईड, ओम प्रमाणित आपण करणार आहोत की येणाऱ्या भाविकांना समजलं पाहिजे की आपण पूजा साहित्य नैवेद्य कुठून घेणार आहोत आणि कुठून घेतला पाहिजे.